फिर हमारा प्रयोजन वो सफल हो गया।
सोमवार से शुक्रवार सुबह 6:30 बजे DD national पर।
जब अर्जुन संशय में थे, श्री कृष्ण ने दिया उन्हें अमृत ज्ञान। अब वही श्रीमद् भगवद गीता का दिव्य ज्ञान पूज्य श्री सुधांशु जी महाराज के वचनों में देखिए गीता ज्ञान अमृतम।
भारत की संस्कृति का दर्पण प्रसार भारती है कराता भारत के हर रूप का दर्शन। कभी भारत की बदलती तस्वीर है, कभी भारत की बदलती आवाज, कभी भारत की बदलती सोच है, कभी भारत का बदलता अंदाज। प्रसार भारती भारत का आने वाला कल है, है प्रसार भारती भारत का बदलता आज।
एक जमाने से कहानी है सुना रही आकाशवाणी। कान लगे होते थे, दिल लगा होता था, बस आवाज सुन भारत हंसता था, रोता था।
नमस्कार. GST विषयक या विशेष चर्चात्मक कार्यक्रमात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. वस्तू आणि सेवा कर परिषद अर्थात GST परिषदेनं गेल्या आठवड्यात मोठ्या सुधारणांना मान्यता देत कराच्या संपूर्ण रचनेत फेरबदल करायला मान्यता दिली. परिषदेनं लागू असलेले 4 स्लॅब 5, 12, 18 आणि 28% यात बदल करून 5% आणि 18% अशा दोनच दररचना ठेवण्याचा निर्णय घेतला. काही महागड्या कार, तंबाखू आणि सिगारेटसारख्या काही निवडक वस्तूंसाठी विशेष 40% स्लॅब प्रस्तावित असला तरी नव्या सुधारणांमुळे घरगुती जीवनावश्यक वस्तू, औषधं, लहान कार, विविध उपकरणं यांच्यावरील शुल्क कमी झालं असून विम्यापासून सिमेंटपर्यंत अनेक गोष्टींवर याचा परिणाम होणार आहे. या ऐतिहासिक बदलांमुळे घरगुती जीवनावश्यक वस्तू, औषधं, लहान कार आणि विविध उपकरणं यांच्यावरील शुल्क कमी होणार असून अनेक गोष्टींवर याचा परिणाम होणार आहे. देशांतर्गत उत्पादन आणि क्रयशक्ती वाढवण्यासाठी या कर सुधारणांमुळे चालना मिळणार असून लघु उद्योग, मध्यमवर्गीय आणि गरिबांना अप्रत्यक्ष करात मोठी सवलत मिळणार आहे. या सुधारणा नेमक्या काय आहेत, त्यांची अंमलबजावणी कशी होणार आहे आणि देशाच्या अर्थव्यवस्थेवर त्याचे काय परिणाम होतील अशा सर्व विषयांवर बोलण्यासाठी सनदी लेखापाल दिलीप फडके आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. सर नमस्कार. GST विषयक या विशेष कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
सर, केंद्र सरकारनं GSTत ऐतिहासिक सुधारणा केल्यात, 22 सप्टेंबरपासून त्या लागू होतील. या सुधारणांचं नेमकं स्वरूप काय आहे?
आपले माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींनी 15 ऑगस्टला डिक्लेअर केलं की आपण GST धमाका दिवाळीच्या वेळेला आणणार आहोत. आपल्या फायनान्स मिनिस्टर माननीय सीतारामन मॅडम यांनी ते त्याच्या आधीच इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न केला आणि आता या ज्या सुधारणा आहेत त्या 22 सप्टेंबरपासनं अंमलात येणार आहेत. या सुधारणांमध्ये त्यांनी बेसिकली दोन प्रकारच्या सुधारणा केलेल्या आहेत. एक म्हणजे रेटमध्ये रिडक्शन केलेलं आहे. रेट म्हणजे काय की जी काय आपण वस्तू घेतो त्या वस्तूवरती जो लागणारा कर आहे त्या कराच्या मध्ये त्यांनी बऱ्याचशा ठिकाणी जवळजवळ 95% गुड्सवरती त्यांनी रेट कमी केले आणि ज्या सर्व्हिसेस आहेत त्याच्यात जवळजवळ 90% सर्व्हिसेसवरती रेट कमी केले. हा झाला एक प्रकार. आणि दुसरा प्रकार असा आहे की त्याच्यामध्ये जे काही रिफॉर्म्स त्यांनी केलेत त्या रिफॉर्म्समध्ये ईज ऑफ बिझनेस आणि ईज ऑफ रजिस्ट्रेशन आणि ईज ऑफ रिफंड हे जे त्यांनी नवीन सुरू करायचा प्रयत्न आहे, आता याच्यासाठी कधीपासून ते इम्प्लिमेंट होईल याच्या तारखा वेगळ्या आहेत, तर ते आपण नंतर पुढे बोलूया.
बरं सर, तुम्ही एकूण दरबदलाबद्दल माहिती तर दिलीत, पण हे दरबदल कशा प्रकारे झाले आहेत आणि क्षेत्र बरहुकूम विचार करता तुम्ही यावर कसा प्रकाश टाकाल? म्हणजे आतापर्यंत GSTमध्ये 4 कर दर होते, आता फक्त 2 शिल्लक राहिले आहेत, 5 आणि 18%. आणि त्याचा क्षेत्रनिहाय असा विचार करता एकूण काय परिणाम होणार आहेत?
तसं जर का बघितलं तर आपण एक्झॅक्ट काढलं तर पहिला रेट आहे 3%, जो फक्त सोन्यावर लागतो आणि गोल्ड आणि डायमंडवरती लागतो, त्यामुळे तो रेट आपण जनरली नॉर्मल पकडत नाही. दुसरा जो पूर्वी रेट होता 5%, तो अजून कंटिन्यू राहिलेला आहे 5%. तिसरा रेट होता 12%, तो 12% आता गव्हर्नमेंटनी कॅन्सल केलेला आहे आणि त्या 12%मधल्या ज्या वस्तू होत्या, कारण सर्व्हिसेसवरती 12% फार रेअरली लागायचा, तर 12%च्या ज्या वस्तू होत्या त्या 95% वस्तू 5%मध्ये गेलेल्या आहेत आणि फक्त 5% 12%चे 18% झालेले आहेत. त्यामुळे 12% हा जो रेट होता तो आता बाद झालेला आहे आणि आता 5-18, पूर्वी 28% हा रेट होता, तर 28% रेट हा जनरली महागड्या वस्तू किंवा ज्या सिन गुड्स म्हणायचो, लक्झरी गुड्स म्हणायचो त्याला लागायचा. पण त्याच्यावरती या बहुतेक गोष्टींवरती कॉम्पेन्सेशन सेस, हा सेस पूर्वी होता चालू, तो आता गव्हर्नमेंटला बंद करायचा आहे. तर त्याच्यासाठी तो जर का कॉम्पेन्सेशन सेस धरून जर का आपण विचार केला तर टॅक्स रेट हा 43%, 45%, 47%च्या पेक्षासुद्धा कधीकधी वरती असायचा. तर आता 28% आणि कॉम्पेन्सेशन सेस हे बंद करून आता त्यांनी 40% हा रेट चालू केलेला आहे. त्यामुळे आता जर का आपण विचार केला तर 0% म्हणजे ज्याच्यावरती आपण एक्झाम गुड्स म्हणतो तो एक प्रकार झाला. 3% सोन्यावरती टॅक्स रेट आहे. 5% बहुतेक करून जे कॉमन गुड्स आहेत त्याच्यावरती 5% कर आता लागला जाईल. 18% हा जनरल रेट म्हटला जातो आणि डायरेक्टली 40% जे लक्झरी गुड्स आणि सिन गुड्स या गोष्टींवरती लागेल, पण कॉम्पेन्सेशन सेस त्याच्यावरती लागणार नाही.
सर, तुम्ही मगाशी जो उल्लेख केला वस्तू आणि सेवा या दोन दररचनांमध्ये त्याच्या ज्या कररचना आहेत आता त्याच्यामध्ये कशा प्रकारे सुधारणा झाल्या आहेत दोन्हीमध्ये आणि त्याचे काय परिणाम होतील?
जर का आपण वस्तूंबद्दल विचार केला तर वस्तू जनरली मॅन्युफॅक्चर होते किंवा ॲग्रिकल्चरमधनं तयार होते. म्हणजे धान्य किंवा दूध याचा जर का तुम्ही विचार केलात तर ते ॲग्रिकल्चरमधनं तयार होतं. बाकीच्या ज्या वस्तू आहेत त्या जनरली मॅन्युफॅक्चर केल्या जातात. या मॅन्युफॅक्चर केलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या परत त्याच्यामध्ये आपण दोन प्रकार करू शकतो. ज्या गोष्टी कॉमन वापरल्या जातात त्याला जनरली MRPमध्ये विकल्या जातात. तर MRPमध्ये विकल्या जाणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या प्री पॅक असतात. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखादी वेफरची पॅकेट घेतलं तर वेफरच्या पॅकेटवरती MRP लिहिलेली असते, त्याच्यावरती टॅक्स आणि बेस किंमत काय आहे हे लिहिलेलं नसतं. पण तेच जर का तुम्ही एखाद्या मॅन्युफॅक्चररकडनं तीच आयटेम होलसेलमध्ये घेतलीत तर तो तुम्हाला त्याची बेसिक किंमत लिहून त्याच्यावरती टॅक्स लावून तुम्हाला बाकीची अमाऊंट टोटल किती द्यायचे ते ते त्या प्रकारे तो बिल देतो. हा जो बेसिक फरक आहे की टॅक्स वेगळा लावणे आणि टॅक्स इन्क्लुडिंग MRP, हा जो प्रकार आहे याच्यामुळे जो आता फरक पडणार आहे की आत्ता समजा मी एखादी गोष्ट घेतो आहे आणि त्याच्यावरती एक्झाम्पल आपण साधं उदाहरण घ्यायचं तर आपण एक क्रोसिनची स्ट्रीप घेतली तर त्याच्यावरती समजा 15 रुपये 10 गोळ्यांसाठी लिहिलेले आहेत, तर त्या 15 रुपयामध्ये टॅक्स इन्क्लुडेड आहे, तो वेगळा लावला जात नाही. त्यामुळे काय होतं की आपल्याला समजत नाही की 15 रुपयामध्ये टॅक्स किती आहे. जर का तेच आपण होलसेलरकडनं घेतली किंवा त्या दुकानदारांनी घेतली तर त्याच्यावरचा टॅक्स वेगळा दाखवून त्याला बिल मिळतं. हा जो फरक आहे हा पहिल्यांदा आपण लक्षात घेतला पाहिजे. हा एकदा लक्षात घेतल्यावरती आपल्याला असंच लक्षात येईल की जेव्हा वस्तू जी MRPमध्ये विकली जाते त्याच्या रेट कमी जे होणार आहेत त्याच्यासाठी एक वेगळा स्रोत राहील आणि ज्याच्यावरती टॅक्स सेपरेटली चार्ज होतो आहे, जिथे मला माहिती आहे 100 प्लस 18 रुपये लागतो आहे, तो 100 प्लस 5 होणार आहे, तिथे मी कॅल्क्युलेट इझिली करू शकतो. पण जिथे तो लागला जात नाही तिथे प्रॉब्लेम होऊ शकतो. आता हा जो फरक आहे की 18वरनं किंवा 12वरनं 5वरती आला, काही काही गोष्टी शून्यावरती पोचलेत.
हो.
तर या ज्या शून्यावरती पोचल्या त्याच्यामध्ये जो मॅन्युफॅक्चरर असतो किंवा जो सर्व्हिस प्रोव्हायडर असतो त्याला त्याच्यावरती जे तो खरेदीसाठी गोष्टी वापरतो किंवा ते तयार करण्यासाठी ज्या गोष्टी वापरतो, ज्याला आपण इनपुट म्हणतो किंवा रॉ मटेरियल म्हणतो, त्या गोष्टींवरचं त्याला क्रेडिट मिळणार नाही जर का तो शून्य टॅक्स असेल तर, म्हणजे एक्झम्प्ट असेल तर.
म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला मला वाटतं विमा आणि या संदर्भातल्या ज्या काही उत्पादनं आहेत त्यावरती 0% टॅक्स झाला आहे. मग त्या स्थितीमध्ये ग्राहकांच्या समोर काय असेल आता?
आता आपण एक अशी धरून चालू की माझी पॉलिसी होती 50,000ची मेडिक्लेमची. आता मेडिक्लेमची पॉलिसी 50,000 होती, तो 18% म्हणजे 9,000 रुपये मला ॲड करून 59,000 रुपये लावायचा.
या 59,000मध्ये 9,000 रुपये टॅक्स हा वेगळा दाखवून यायचा. आता 50,000च्या मध्ये जेव्हा आता टॅक्सच झिरो झाला तेव्हा मला ती पॉलिसी 50,000त मिळेल की नाही, की ती मला काही जास्त पैसे द्यायला लागतील. तर याच्यामध्ये जर का आपण विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की त्याला जे पूर्वी तो काही ज्या सर्व्हिसेस वापरायचा किंवा ज्या काही खर्च करायचा त्याच्यावरती टॅक्स भरायचा इन्शुरन्स कंपनी, ते त्यांना क्रेडिट मिळायचं. पण आता शून्य झाल्यामुळे त्याला ते क्रेडिट मिळणार नाही. याच्यामुळे इन्शुरन्स कंपनीचं नुकसान होईल. तर जनरली जर का 18 ते 0 झाले तर माझ्या हाताने 59,000 जे आपण देणार आहोत त्याच्याऐवजी तुम्हाला एक you can say about 52,000 किंवा 53,000 याच्यामध्ये तुम्हाला पॉलिसीची प्रीमियम येईल. आणि 2,000 ते 2,500 रुपये इन्शुरन्स कंपनी त्यांचं जे नुकसान होणार आहे क्रेडिट न मिळाल्यामुळे त्याच्यासाठी ते त्याची इन्शुरन्सच्या पॉलिसीची किंमत वाढवतील.
सर्वसाधारणपणे पाहिलं तर एकूण ग्राहकांचा पहिल्यापेक्षा फायदाच होताना दिसतो याच्यामध्ये. तर अनेक वस्तूंचे दर कमी झाले आहेत, काहींचे तुम्ही म्हणला त्याप्रमाणे शून्यच झालेले आहेत. याचे काय परिणाम होतील? हा तर एक भाग झाला विमाचा, पण अनेक जीवनावश्यक वस्तू आहेत, औषध आहेत, त्यावरचा जे कर आहेत ते शून्यच केलेले आहेत. याचा जनमानसावरती काय परिणाम होईल, त्या व्यवहारांवरती काय परिणाम होईल?
याच्यामध्ये आपल्याला दोन प्रकारे विचार करायला लागेल, एक ग्राहक आणि एक मॅन्युफॅक्चरर. ग्राहक जो आहे, आता समजा मी एखादी गोष्ट खरेदी करायची आहे, उदाहरणार्थ आपल्याला घ्यायचं झालं तर मला मोटरसायकल घ्यायची आहे. मोटरसायकलची किंमत लेटेस्ट आहे 30,000 रुपये आहे आणि फॉर इझियर कॅल्क्युलेशन त्याच्यावरती टॅक्स आहे 30%. तर 9,000 रुपये मला टॅक्स भरायला लागायचा पूर्वी, पण आता गव्हर्नमेंटनी तो केला 10% कमी, म्हणजे तो होणार आहे आता ॲक्च्युली 18, पण फॉर कॅल्क्युलेशन आपण 20% धरू. तर त्याच्यावरती 30,000 प्लस आता मला 6,000च भरायचे आहेत, त्यामुळे ॲटोमॅटिकली 3,000 रुपये हे माझे वाचणार आहेत आणि मी ते 3,000 रुपये आयदर दुसरीकडे कुठेतरी खर्च करीन किंवा ते मी सेविंग करून नंतर वापरीन. याच्यामुळे ग्राहकाची जी स्पेंडिंग पॉवर आहे ती वाढणार आहे, याच्याबद्दल प्रश्न येतच नाही. आता जर का आपण याचा विचार केला मॅन्युफॅक्चररचा, तर जर का त्याला क्रेडिट मिळणार असेल तर त्याला त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. कारण जर का त्याला क्रेडिट मिळणार असेल तर जो काही तो मटेरियल वापरतोय किंवा सर्व्हिसेस वापरतोय त्याच्यावरती टॅक्स भरतोय, त्याचं त्याला क्रेडिट मिळून नेट त्याचा प्रॉफिटमध्ये फरक होणार नाही. पण जर का तो त्याचा जो काही प्रॉडक्ट तो विकतोय तो 0% झाला तर त्याच्यामध्ये मी मगाशी सांगितलं त्या प्रकारे फरक पडू शकतो.
तांत्रिक ज्या प्रक्रिया असतात त्या देखील ह्यामध्ये फार महत्त्वाच्या असतात. आधी करपरताव्याची जी प्रक्रिया होती फार गुंतागुंतीची वाटायची सगळ्यांना, आता ती सोपी केल्याचं सरकारनं म्हटलं आहे. या प्रक्रिया बदलामुळे लहान व्यापाऱ्यांना किती दिलासा मिळेल?
लहान व्यापारी जे आपण म्हणतो त्याच्यामध्ये दोन प्रकार येतात. एक प्रकार आहे ज्यांना परतावा मिळतो, ते दोन प्रकारचे असतात. एक जे माल एक्सपोर्ट करतात, भारताच्या बाहेर पाठवतात, त्यांना ते भारताच्या बाहेर पाठवत असल्यामुळे टॅक्स लागत नाही, पण ते जेव्हा खरेदी करतात त्याच्यावरती त्यांना टॅक्स भरायला लागतो. तर जो काही त्यांनी टॅक्स भरलेला असतो त्याचा त्यांना परतावा मिळतो. हा झाला झिरो रेटेड सेलच्याबद्दल, म्हणजे जो एक्सपोर्ट आहे त्याचा मिळालेला परतावा. दुसरा परतावा असा आहे की ज्याच्यामध्ये मी विकत घेतलेली गोष्ट मी मॅन्युफॅक्चर करून विकताना मी जो दिलेला टॅक्स आहे तो लेटस 18% आहे, पण मी जेव्हा विकतोय मॅन्युफॅक्चर गुड्स तो 5च टक्क्यावरती मी विकतोय, तर माझ्याकडे ॲक्युम्युलेट झालेला टॅक्स हा 18 टक्क्याचा आहे, पण मी ग्राहकाकडनं घेतोय 5च टक्के. त्यामुळे याला म्हणतात की इनपुटची किंमत किंवा टॅक्स रेट हा जास्त आहे आणि हा जो जास्त टॅक्स रेट आहे तो गव्हर्मेंट रिफंड देणार आहे आणि आत्तापर्यंत पण द्यायची. पण आत्तापर्यंत काय होतं की कोणालाही रिफंड इमिजिएट कधी मिळालेलं नाही. आता ते ॲटोमेटेड चालू करणार आहेत की एका महिन्याच्या आत तुम्हाला 90% पैसे मिळतील आणि त्याच्यानंतर स्क्रुटिनी होऊन बाकीच्या परतावा तुम्हाला देण्यात येईल.
हां, म्हणजे एकूण तंत्रज्ञानाचा वापर यामध्ये वाढवला जाईल.
हो.
GST अधिक पारदर्शक करायचं उद्दिष्ट ठेवलं आहे आणि ऑनलाईन पद्धतीमुळे चुका असतील, भ्रष्टाचार असेल, विलंब असेल, यामध्ये कितपत आणि कसा परिणाम होईल, तो कसा कमी होईल?
आता गव्हर्नमेंटनी ऑनलाईन हा जो आपण प्रकार म्हणतो त्याच्यामध्ये 3-4 प्रकारे बदल केलेले आहेत. एक म्हणजे त्यांनी ई इनव्हॉइस सुरू केलेला आहे. या ई इनव्हॉइसमुळे आता काय झालं आहे की ई इनव्हॉइस 5 कोटीच्या वरती ज्यांचा टर्नओव्हर आहे त्यांना ई इनव्हॉइस कंपल्सरी आहे. जर का ई इनव्हॉइस केला तर ॲटोमॅटिकली ते जे GST return भरणार आहेत त्याच्यामध्ये हा दाखवला जातो ॲटोमॅटिक. त्यामुळे सेल न दाखवणं हा प्रॉब्लेम होणार आहे. दुसरा प्रकार की गुड्स किंवा माल न देताच बिलं द्यायची. तर आता ई इनव्हॉइसच्या बरोबरच ई इनव्हॉइस पण सुरू केलेला आहे गव्हर्नमेंटनी. या ई इनव्हॉइसमुळे काय होतं की माल जेव्हा निघतो आणि तो पोचतो याचं गव्हर्नमेंटच्याकडे ट्रॅकिंग असतं. ते RFIDनी तो ट्रक तिकडे गेला की नाही हे कॅल्क्युलेट करू शकतात आणि त्याच्यासाठी त्यांच्याकडे स्पेशल मशिनरी आहे. त्यामुळे परत खोटी बिलं देणं म्हणजे माल सप्लाय न करता सेलची बिलं तयार करणं हे आता दिवसेंदिवस कठीण होणार आहे.
म्हणजे गैरप्रकारांना चाप लागू शकेल आता.
चाप लागेलच.
मगाशी आपण बोलताना एक अत्यंत सगळ्यांसाठी कुतूहलाचा विषय असा आहे की 22 तारखेनंतर करश्रेणी ही बदलणार आहे, पण मग दुकानदारांकडे आधीपासूनच असलेल्या वस्तू कोणत्या दरानं मिळतील?
आता याच्यामध्ये कालच लिगल मेट्रोलॉजिकल नोटिफिकेशन आलं की ज्या दुकानदारांकडे जो माल पडू नये, ज्याला आपण स्टॉक म्हणतो, त्याच्यावरच्या किमती म्हणजे MRP ज्या छापलेल्या आहेत मॅन्युफॅक्चररनी त्या तर बदलता येणार नाहीत. तर त्यांनी काय सांगितलं आहे की पहिल्यांदा तुम्ही त्याच्यावरती लेबलं लावा आणि ही लेबलं जी ओरिजिनल किंमत आहे, आता समजा ओरिजिनल किंमत 120 आहे आणि रिवाईज किंमत 112 आहे, तर 120च्या वरती 112 नाही लावायची, 120 पण दिसले पाहिजेत, 112 पण दिसले पाहिजेत. म्हणजे जो 8 रुपयाचा फरक पडला आहे हा गिरायकाला समजला पाहिजे. ही त्यांनी पहिली कंडिशन टाकली आहे. दुसरं त्यांनी असं सांगितलं आहे की त्यांचे जे मेन प्रॉडक्ट आहेत सगळे, त्या मेन प्रॉडक्टची चांगल्या पेपरमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट त्यांनी दिली पाहिजे दोनदा, आणि या GSTच्या फरकामुळे जो काही ग्राहकांचा फायदा होणार आहे तो त्यांनी प्रेसच्या थ्रू हा दाखवायला पाहिजे. हे बेसिक पहिलं प्रश्न आहे. दुसरं, गव्हर्नमेंट आजकाल AIचा वापर भरपूर करते, तर त्या AIचा वापर करून मार्केट सर्वे ते इझिली करू शकतात आणि कुठचा माल हा कमी किमतीला विकला जात नाही आहे याचं इन्फॉर्मेशन ते फार इझिली काढू शकतील. आणि आपल्या फायनान्स मिनिस्टरनी याच्याबद्दल स्ट्रिक्ट ॲक्शन घेणार आणि त्याच्यावरती पेनल्टी आणि हे पण भरपूर लागेल हे क्लिअर केलेलं आहे. तसंच आपण कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्टखाली सुद्धा त्याच्यामध्ये जाऊ शकतो आणि गिऱ्हाईकाला त्याच्यामध्ये न्याय मिळू शकेल. तर ह्या सगळ्या जर का गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्यात तर माझ्या मताने जर का ऑलरेडी जो स्टॉक आहे आणि हा स्टॉक डिसेंबरपर्यंतच अशा प्रकारे लेबल लावून विकू शकतील, डिसेंबरनंतर त्यांना नवीन पॅकेजिंगच द्यायला लागणार आहे. हे गव्हर्नमेंटनी क्लिअर केलं आहे.
म्हणजे उत्पादक झाले, ग्राहक झाले आणि व्यापारी झाले, सगळ्यांच्या हिताचा बारकाईनं यामध्ये विचार झालेला एकूण दिसतोय. तर शेती झालं, उद्योग, सेवा क्षेत्र असा सर्वांचा विचार करून ही सुधारणा करण्यात आली असं सांगितलं जातंय. आपल्या अर्थव्यवस्थेच्या या सगळ्या पायऱ्यांवर याचा थेट कसा परिणाम दिसेल?
अर्थव्यवस्था जर का तुम्ही म्हणालात तर डेफिनेटली जेव्हा आपण विचार करतो की गव्हर्नमेंटचा रेव्हेन्यू काय, तर एक आहे डायरेक्ट टॅक्सेस आणि दुसरा आहे इनडायरेक्ट टॅक्सेस, म्हणजे आता तो GST mainly. तर GSTचं कलेक्शन तुम्ही जर का बघितलं तर 1,80,000 कोटी हे एका महिन्याचं कमीत कमी कलेक्शन असतं. आता जेव्हा दिवाळी आणि दसरा आणि नवरात्री येतील तेव्हा सेल वाढेल आणि त्यावेळेला ते 2 लाख कोटीपर्यंत आरामात जातं. आत्ता जर का तुम्ही बघितलं तर स्कोडा, टाटा मोटर्स, इवन अमेझॉननी काल डिक्लेअर केलं आहे की आयफोनच्या किमती कमी होऊन तुम्हाला आता आयफोन 45,000 रुपयात i16 मिळू शकेल. तर या प्रकारे जर का तुम्ही बघितलं की ॲटोमॅटिकली गव्हर्मेंट जेव्हा किमती कमी करत आहे आणि जर का मला हाच फोन पूर्वी 10,000 रुपये जास्त भरायला लागत होते तर डेफिनेटली आपण खर्च करू आणि नवीन मोबाईल घेण्याचा प्रयत्न करू.
उद्योजकांचा खर्च कमी होतोय कारण त्याच्यावरचा कर कमी होतोय, पण तो फायदा ग्राहकांपर्यंत पोहोचण्याची खात्री जमा करण्यासाठी सरकारनं काही यंत्रणा ठेवली आहे का?
याच्यापूर्वी 171 खाली अँटी प्रॉफिटिअरिंग अथॉरिटी होती ज्याच्याकडे तुम्ही कंप्लेंट करू शकत होता, पण 25 साली ही अथॉरिटी बाद करण्यात आली, आता ती अवेलेबल नाही आहे. त्यामुळे आता जर का तुम्हाला काही कंप्लेंट करायची असेल तर तुम्हाला ग्राहक पंचायत किंवा याच्यामध्येच जाऊन लीगल मेट्रोलॉजिकल ॲक्टमध्येच जाऊन तुम्हाला कंप्लेंट करायला लागेल.
ह्या ज्या सुधारणा होत आहेत सर, मगाशी आपण त्याचा उल्लेख केला की शेतीमध्ये आणि खास करून MSMEमध्ये म्हणजे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचं सरकार सांगतंय. तुमच्या दृष्टीनं हा दिलासा कितपत प्रत्यक्षात उतरताना दिसतोय?
शेतीमधनं निघणारे सगळे जे प्रॉडक्ट्स आहेत ते 100% टॅक्स फ्री आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचं प्रोडक्शन जे आहे, जे काही तो तयार करतो त्याच्यावरती टॅक्स लागतच नाही. त्याला पूर्वी ट्रॅक्टर घेताना टॅक्स लागायचा, तो आता त्यांनी 5% आणला. खतावरती टॅक्स लागायचा जास्त, तो पण आता कमी केला. त्यामुळे त्याला जे पूर्वी किंमत मोजून, जास्त किंमत मोजून जे अवजारं घ्यायला लागायची किंवा खतं घ्यायला लागायची ती आता त्याला कमी किमतीत मिळतील. त्यामुळे डेफिनेटली त्याचा फायदा होणार आहे. म्हणजे हे झालं शेतकऱ्याचं. आता MSMEचा फायदा कसा होईल, तर बेसिकली त्यांना जर का इनपुट टॅक्स क्रेडिट मिळणार असेल तर त्यांचा नुकसानीचा काहीच प्रश्न येत नाही. पण जर का त्यांना मिळणार नसेल तर थोड्याफार त्यांच्या किमती वाढल्या तरीसुद्धा जेव्हा ग्राहकाची स्पेंडिंग पॉवर वाढणार आहे, त्या स्पेंडिंग पॉवर वाढल्यामुळे असा अंदाज आहे की जवळजवळ 30% सेल हा वाढेल आणि त्याच्यामधनं MSMEचा पण फायदा होईल. कारण अल्टिमेटली MSME हे प्रॉडक्ट बनवते आणि ते मॅन्युफॅक्चरर जे FMCG किंवा या आहेत त्यांना विकते, त्यांचा सेल वाढला की ॲटोमॅटिकली MSMEचा पण डिमांड वाढणार आहे.
सगळीकडे जी चर्चा चालू असते सर्वसामान्यांमध्ये, त्यांचा एकच महत्त्वाचा मुद्दा असतो की या सुधारणांमुळे थेट आपल्या खिशावरती काय परिणाम होईल, घरगुती खर्च कमी होईल का, रोजगार आणि व्यवसाय संधी वाढतील का, या दिशेने कसं बघता तुम्ही?
जर का आपण विचार केला की मला जी पूर्वी गोष्ट 59,000त मिळायची ती आता मला 50 किंवा 52,000त मिळते, तर डेफिनेटली माझा ग्राहकाचा फायदा तर आहेच. तो फायदा तो कुठे वापरतो, आजकालची जर का आपण जनरेशन बघितली तर जनरली सगळे पैसे जे येतात ते खर्च करण्याकडे त्यांच्याकडे हे वाटचाल असते. सेविंग त्यांना सांगून सांगून करायला लागतं. त्यामुळे त्यांची जी याच्यामध्ये खर्च करायची प्रवृत्ती आहे त्यामुळे डेफिनेटली जे गव्हर्मेंटचं जे इन्कम आहे ते डेफिनेटली वाढेल, त्याच्यामध्ये काही प्रश्न नाही आहे. आणि जर का त्यांचं इन्कम वाढलं तर ते गव्हर्मेंट प्रॉपर प्रकारे वापरून त्या प्रकारे लोकांना फायदे पण पुढे देऊ शकतं. आता आपण जर का याचा विचार केला बाकीच्या इकॉनॉमीचा, तर ट्रम्प सरकारने जे एक्सपोर्ट आपण जे करतो त्याच्यावरती जे टेरिफ लावलं त्याच्यामुळे एखादा असं पॉसिबल आहे की आपला एक्सपोर्ट कमी होईल. तर तो एक्सपोर्ट कमी झाला पण इकडचं जर का आपलं कन्झम्पशन वाढलं तर परत इंडस्ट्रीला त्याच्यामुळे काही फरक पडणार नाही आणि त्यांची जे नुकसान किंवा तोटा होणं शक्य नाही.
आणि जो महत्त्वाचा प्रश्न होता की रोजगार कसा वाढेल, कारण एकूण असं दिसतंय की क्रयशक्ती वाढेल, त्यामुळे मागणी वाढेल बाजारामध्ये, परिणामी उत्पादनामध्ये देखील वाढ होईल. तर अशा प्रकारे रोजगार संधी वाढण्याची शक्यता दिसते.
हो, रोजगार जर का सेल वाढला तर डेफिनेटली प्रॉडक्शन वाढणार, प्रॉडक्शन वाढलं की डेफिनेटली रोजगार पण वाढतील, त्याच्यामध्ये काही शंका नाही.
सर, अगदी आता जाता जाता एकूण सर्व तांत्रिक बाबी बघता याकडे कसं लाभदायक हे ठरू शकते आपल्याला GSTतल्या या सुधारणा, यावर तुमची एक महत्त्वाची प्रतिक्रिया.
हा GST जे चेंजेस आलेले आहेत ते अतिशय उत्तम आहेत आणि ते सगळ्यांनाच फायदेशीर आहेत. गव्हर्मेंटला पण थोडा नुकसान जरी का झालं तरी इन जनरल जे पब्लिक आहे त्यांच्यासाठी याच्यामध्ये भरपूर फायदे आहेत. सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये सुद्धा याच्यामध्ये फायदे बरेच आहेत. फॉर एक्झाम्पल, जर का तुम्ही विचार केलात तर ट्रान्सपोर्टेशनचा जो ट्रक आहेत त्याच्यावरती सुद्धा त्यांनी टॅक्स रेट 18वरती आणलेला आहे. त्यामुळे बऱ्याचशा सर्व्हिसेसची किंमत पण कमी होणार आहे. त्यामुळे सगळ्यांना याचा फायदा होईल.
सर, आपण चर्चेत सहभागी झालात, आपले मनापासून आभार. याबरोबरच आजचा कार्यक्रम इथं संपला. पुन्हा भेटूया पुढल्या भागात. नमस्कार.